पवार साहेबांची भूमिका पदाची नसते, पवार साहेबांची भूमिका ही विचाराची असते.
रोहित पवार, तुम्हाला आजोबांचा इतिहास माहिती आहे का? एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये शरद पवारांनी काँग्रेस फोडून स्वतः मुख्यमंत्रीपद मिळवलं. बंडखोरी करून मुख्यमंत्री होण्याची परंपरा सुरू केली ती पवारांनी. रोहित पवार, तुम्हाला माहिती आहे का? एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये शरद पवारांनी काँग्रेस अंतर्गत दुफळीचा फायदा घेतला आणि पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्याच गळ्यात टाकली. रोहित पवार, तुमच्या आजोबांना मुख्यमंत्रीपदाची एवढी लालसा होती की एकोणीसशे नव्वदमध्ये शरद पवार फक्त स्वतःच्या मुख्यमंत्रीपदासाठीच निवडणूक लढले आणि तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. रोहित पवार, तुमच्या आजोबांना पंतप्रधानही व्हायचं होतं. एकोणीसशे एक्याण्णवमध्ये राजीव गांधींच्या हत्येनंतर शरद पवारांना पंतप्रधान पदाचे डोहाळे लागले, पण हे मुंगेरी लाल के हसीन सपने ठरले. रोहित पवार, तुम्हाला माहिती आहे का? एकोणीसशे ब्याण्णवमध्ये महाराष्ट्रातल्या राजकीय अस्थिरतेचा फायदा घेत शरद पवार यांनी चौथ्यांदा मुख्यमंत्रीपदाची माळ आपल्या गळ्यात टाकून घेतली. रोहित पवार, तुमच्या आजोबांनी राज्याचं मुख्यमंत्रीपद चार वेळा भूषवलं, पण जनतेसाठी घेतलेला एखादा तरी सकारात्मक निर्णय तुम्हाला आठवतो का? या उलट मोनोरेल, स्कायवॉक सारखे अवाढव्य खर्चाचे प्रकल्प करून घाट्यातले सौदे केले. याचा अभ्यास तुम्ही कधी केलाय का? आता महाविकास आघाडीचे सगळे पत्ते आपल्या हातात ठेवू पाहणारे शरद पवार कुणाला मुख्यमंत्री पदावर बसवण्यासाठी डावपेच आखतायत? लेक सुप्रिया सुळेंना? तुम्हाला तर नक्कीच नाही.